रावणाचा परमार्थ प्रतिज्ञा करून या येते का कुणाला दोन पर्वत छळणार्थ तुझ लागी.
प्रतिज्ञा केले तुला छळायला या ठिकाणी आलेला आहे.
हा काळ नेमी राक्षस ब्राह्मण रूपे तापसे धरून आला तापसवेश अति दुर्धर महापापी.
हा काळनेमी ब्राह्मणाचं रूप धरला, साधूचा वेश धारण केल्याने इथपर्यंत आलेला आहे.
जने याचा विश्वास दर्शी छळन करे लक्षणार्थेशी छळा छळो या तिमिराशी बहुमायशी जाणतो.
याचा विश्वास अजिबात धरू नको बर का बाबा. हा हा हा.
जवा उद्या या सुबा मुतवा मोवा कपिनंदनो का मारावा सिंदरुनो आयसा पण करुण्याला.
एक तर दिवस उगवू द्यायचा ना तर तुला जागेवर मारायचा असा विचार करून हा काळनेमी या ठिकाणी आलेला आहे.
सत्य मारी माझ्या वचनावादी महापापी दुर्जन न मारिता करील विघ्नाचा ते जाणे कपिनाथा.
याला जर नाही मारलं तरी विघ्न केल्याशिवाय राहणार नाही.
आयशे बोलवी सुंदरी गेली अंतरशी गण्या तरी काकडला तो अंतरी कपी केशरी अति विस्मित.
अशा प्रकारे अप्सरा बोलली आणि आकाशात निघून गेली आणि हनुमंतराय मनाच्या ठिकाणी आश्चर्यचकित झालेले आहे.
गेला सर्वांगणा शरवत कपिनंदना विचारा करीला निजमना दुष्ट हनना लागोनी.
काय विचार केले, दुष्टाला मारण्याचा विचार कसा करू लागला.
सबाह्य स्मरणी रघुनाथा राक्षस दुष्ट अवलकिताय समळ उडाली कपटाता श्रीरामदूताचे ये देणे.
या ठिकाणी हनुमंताच्या रामदूताच्या भिन्न सगळी कपटाची वार्ता संपून गेलेली आहे.
देखना होऊन देही पाहणे पाहता ठाई द्रश द्रसात तोची नाही द्रष्टा तोही हरते.
दृश्य द्रष्टा दर्शन त्रिपुटी मावळली महाराज.
द्रष्टा हरपर्या पायी दर्शन मिळेची काही भावनेशी ठाव नाही वेगळी काही दिसेना.
पाहणे पाहणारा पाहण्याची वस्तू याला त्रिपुटी म्हणायची. दृश्य द्रष्टा आणि दर्शन इथं वेगळेपणा काहीच नाही, त्रिपुटी मावळून गेलेली आहे.
द्रष्टा होय परिचिन्न तरी भाषे दृश्याचे बाणे झाली या त्रिपुरुषी बोळवनाय कपटाची ना ते ते कायचे.
त्रिपुटीची बोलवण झाली, कपट शिल्लक राहिले नाही महाराज.
एका श्रीरामनामासाठी उठती कपटाची या पोटी तो श्रीराम कपी निष्ठी कपट गोटी ते ते कायची.
एका रामनामासाठी अनेक कपटाच्या गोष्टी येतात महाराज. जिथं रामभक्त आहे तिथं कपट राहू शकत नाही.
निर्धारोनी पाय तो कपिंद्र दिशे राक्षस ठाकुरे महापापी दुराचर याशी सत्वर मारिने.
विराट स्वरूप धारण केलं मारुतराय म्हणतात त्याला एका क्षणात त्याचा काटा काढतो.
तेने साधून पुरुषार्थ करवाला माझा गाते अति बळी रामदूत याचा निपात करीने.
हा रामाचा दूत आहे, बलिवंत आहे, याचा एका क्षणात घात करून म्हणू लागला.
ऐसे बोलोनी कपिंद्राला राक्षसा समोर बोल बोलोनी निष्ठुरा स्वय वानर सरसावला.
काय बोलला, पुढे सरकला.
अरे पाप्या निशाच्या राजाने पशी दुराचरा तुझ्या करेन मी सहारा कपटाचा राजाने बरते.
अरे अरे पापिष्टा निशाचरा, हे राक्षसा तुझा आता घात केल्याशिवाय सोडत नाही.
ऋषी रूप धरून तपस करू शिक्षणाचे आता होई सावकाश करी दास निजबळे.
साधू बनला तुझ्या का साधू बनून आला कैसे कैसे झाले बंधून कर्म करून म्हणते साधू.
माझे होते त्वरित आजी नवातरी जीवेचित आयशे जाणून निश्चित करी पुरुषार्थ निजबळे.
आज तू वाचणार नाही तेवढं लक्षात ठेव मारुतीराय म्हणू लागले.
आयशे बोलता मारुतीचा सवरा राक्षस मूर्ती रणे जिंकावया कपिपती साठोपती ती मांडीला.
रणांगणाच्या ठिकाणी मारुतीला जिंकण्यासाठी विराट स्वरूप काळनेमीनं धारण केले.
ऐकोनी कपीचे उत्तर काले मी निशाचरे धरित विक्राळ शरीर अति व्याकुळ बातते.
अकरा विक्राळ स्वरूप धारण या काळनेमीनं त्या हनुमंतासमोर केलेलं आहे.
दास योजने वाढला उंच आडवा योजने पाचे माताचे उभारले कच जैसे वृक्ष शिवप्राये.
चाळीस कोस उंच झाला, पाच कोस आडवा असा रुंद झाला, एवढा आणि केस पिंजारलेले आहेत.
आठ ही दाडा चमचमीत मासाचे चकडे आणते सगळे अश्रुचे निकळते कैसा भासत व्यासुरे.
बेसूर काळनेमी दिसू लागलेला आहे.
भोवताळली बुंबुळे खोळे जैसे जगीत इंगळे तैसे दिसती नेत्रांगुळ अति विक्राळ अग्निपरी.
डोळे खोल गेले, लाल भडक डोळे दिसू लागले.
जैसा मेघ गरजला तैसा निशाचर गर्जनीला बोलीत घेऊन धाविला हनुमान दृष्टी लक्ष्मणी.
विजेचा कडकडाट व्हावा तशा प्रकारे गर्जना करून हनुमंताच्या अंगावर आलेला आहे.
प्रताप देखोनी निशाचरी वेगी काढला कपी केशरी दहा योजने गगनातरी उठवणी दुरी चालीला.
मोठं विराट स्वरूप धारण केलं आणि हनुमंतरायांना उड्डाणच्या ठिकाणी केलेलं आहे.
जैसा तापला लोळंगुळ तैसा परतला गोळंगुळ आहे सवेग चालीला चवळा तैसा कलोळा आहे अग्नीचा.
जशा प्रकारे अग्नीचा गोळा असावा तशा प्रकारे मारुती तापलेला आहे.
लक्ष्मणी आणि निशाचर उडी घातली सत्वरे झाले शतचूर्ण शरीर कपी बारेवरी हे पडता.
वर उड्डाण केलं, अंगावर उडी घातल्याबरोबर शंभर तुकडे काळनेमीचे झालेले आहेत.
तरे रक्षता तुरबाई आक्रंदे दिली आवळी कपी तुझी दोच मेळी मीरा कोरा रांगोळी करीने.
तरी सुद्धा आंघोळी गेले, मी आता तुझी रात्र आंघोळ केल्याशिवाय सोडणार नाही.
आयशे बोलता राक्षसा भूमी आदळा कर्कश निदा उठीला बहुवचाय पर्वते दनानीला.
अशा प्रकारे बोलला राक्षस. दंदिशी जमिनीवरती आपल्याला भूकंप झाल्यासारखं झालं.
शब्द झाला त्यंबुत गंधर्व होते निद्रित ते उठवून ते तैसे धावत पर्वती.
गंधर्व झोपत होते, महाराज जागे झाले. आवाज आल्याबरोबर सैराट पळायला लागले गंधर्व.
दणका उठला दुर्धर जागे झाले सत्वरे घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
मग दणका उठल्याबरोबर हातामध्ये त्या बनकरांनी शस्त्र घेतलं आणि पर्वतावरती फिरू लागलेले आहेत.
तवा ते केला कपी केशरी वेगळ्या सामग्री वर्षताती शस्त्राती निशी माझी तोरी
तेवढ्यामध्ये हनुमंताला पाहिलं, त्या हनुमंताच्या अंगावर शस्त्रास्त्र टाकू लागले.
तू कोण कसा कोण आहे मध्यरात्री कालाचे पर्वती सैला विचाराची आज्ञा कोणाची
कुठून आला, तुझा पत्ता काय, डिटेल माहिती दे. हनुमंताला बनकर विचारू लागले.
निशी मध्याला तू विचारशी गिरी शिकारी पर्वता का शरीरी कोण दरवरी पलाशे
कोणा एवढं मोठं शरीर कोणाचं पडले, का आवाज आला, तू कोण आहे, अशी सगळी माहिती बनकर विचारू लागले.
एक म्हणते पुस्तक काय धरा माझा हात पाय मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वता
हातपाय काही काही म्हणतात अरे कशाला ह्याला विचारायचं, धरा बांधा म्हणले, ह्याचा हात पाय रात्री येणारा चोरच असतो, काय शाव आहे काय?
ऐसा करते कल्लोळ पिल्ले सबोते सकळे ते ते कोणी गोळा गोळाय मधुर बोलाय बोलते.
अशा प्रकारचा गोंधळ केला. मारुतरायने हात जोडले, काय गोड बोलायला लागले.
जम्बूदीपाचे दक्षिण कोणी किष्किंधाचे राजधानी सुग्रीव राजा तुडा म्हणे ते स्थानी नांदत.
मी सांगतो ऐकलं बाबा, जम्बूद्वीपाच्या ठिकाणी किष्किंधा नावाची नगरी आहे, तिथं सुग्रीव राजा राज्य कारभार करतो, मी तिथला सेवक आहे.
त्याशी सख्य श्रीरामेशी स्वामी माने नामाची धरा मना प्रिय भक्तीशी वानराची अति प्रेम आहे.
आणि त्याची सख्यत्व केलं आणि तन मन धन सर्वस्व अर्पण केलेलं आहे.
राम रावणाचे युद्ध झाले अति दारुण आहे. रावणे ब्रह्मशक्ती सोडून आहे बांधू लक्ष्मण आहे पाणीला
रामाचं रावणाचं युद्ध झालं, रावणानं शक्ती सोडली, रावणानं शक्ती सोडल्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मणाचा प्राण जाण्याची वेळ आलेली आहे.
वाचवा सौमित्राशी नेवालो औषधीशी विघ्न ना कराव्या माझी मी करीतो.
विघ्न करू नका, लक्ष्मणाला वाचवायचे म्हणून मी औषध घेऊन आणण्यास जाण्यासाठी आलेलो आहे.
उद्या येता गबस्ती प्राण काढीला उर्मिला पती म्हणून औषधी मध्ये रात्री नेऊन स्थिती मेला गो.
दिवस उगवायच्या जाणं जरुरीच आहे. सूर्याचं किरण पडलं तर लक्ष्मण वाचणार नाही.
सुग्रीवे सहित वानर सकळ माझे किंकरे माझे नाम हनुमान वीर तत्परा
माझं नाव हनुमंत आहे, माझं नाव हनुमंत आहे, मी सुग्रीव राजाचा दास आहे, रामाचा दास आहे. हनुमानजी बोलू लागले.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करू नये विघ्न आहे पुढील अशी करता छळ रघुनंदना शोभेले.
स्वामीचं कार्य साधण्यासाठी तुम्ही विघ्न करू नका, नाही तर राम कोपल बर का.
ऐसे बोलता कपी केशरी गंधर्व सरसावले बारी केवळी राम सुग्रीवाची थोरी औषधी रात्री नेवालो.
गंधर्व म्हणले काय रामाचा मोठेपणा सांगायला लागला, जेवढ्या रात्री औषधं न्यायला इथं येत होती काय?
सकळा चला सरसावले मारवया सिद्ध झाले गदा परिगती गदा बारे वर्ष लागले चमकाळे.
सगळंच मारायला लागले हनुमंताला, गदा हाणतो कोणी, परीघ हाणतो कोणी, भाला हाणतो.
चौपाशी धावती खरा होय गंधर्वा अडदरा आकवाया वानरा करती खरा पुरुषार्थे.
या ठिकाणी वानराला धरण्यासाठी, हनुमंताला धरण्यासाठी आपला पुरुषार्थ दाखवू लागले.
गंधर्वा मिले चौदा सहस्र एक व एक कपिंद्रे क्रोधात लागू दर करू रे आदरीला.
चौदा हजाराच्या पुढे एकटाच हनुमंत महाराज.
रूपे वाढला दारुण रोमे तरकती संपूर्ण भयानक दिशेची नाही कपिंद्र जाणे कवळाला.
भयानक अशा प्रकारचं रूप वाढलं, स्वरूप भयानक हनुमंताचं दिसू लागले, केस अंगावरती पिंजारली गेली.
एका मुष्टिकाचे मारिले एक दातांतरी रगडिले उरले तो पुची बांधले मग आपले खडकेशी.
कोणी दातात रगडले, कोणी बुकीनं मारले, उरलेले तेवढे चारगाट बांधले शकतात.
एकेची वेळ सत्वर मारिले चौदा सहस्र केला राम नामे उपकार विजय कपिंद्र झाला.
एकाच वेळेस चौदा हजाराचा काटा काढला. मारुतराव लय मोठा भूकार केलाय. कसा केला? प्रभू रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय. ज्याचे मुखी नामस्मरण विघ्न त्याचे वंदी चरण कळी काळात वया नित्य नमना त्याशी करी.
ज्याच्या मुखात नाम आहे काळ सुद्धा त्याला वंदन करतो महाराज, म्हणून मुखात नाम असावं.
आयसा नामदार कपिल विजय झाला कपिंद्र नामे गर्जोने सत्वर औषधी बार पाहतसे.
नामाची गर्जना केला, विजय झाला, मारुती औषध हुडकू लागला,
पर्वताचे शिखर शिखर पाहत औषधी बारे सहसा नव्हती गोचर तेने कपिंद्र खवळला.
पर्वताच्या शिखरावर फिरू लागला, औषधी काय मिळाला गेल्या, त्याच्यामुळे मारुती खवळला गेला.
चाळे मांडले पर्वत्या दिशोने दी औषधे तेने माझ्या पराक्रमाचे सामर्थ्याचे पाहू पा.
या पर्वतानं चाळ मांडले काय म्हणून मला औषध सापडू दिला गेलेला आहे.
म्हणून खवळा मानाशी तव औषधी देखील पश्चिमेशी धावून गेला त्या पाशी तव पूर्वेशी देखिला.
खवळला, औषधी पश्चिम दिशेला दिसल्या, तिथून माघारी फिरला, तिथं औषधी नाही, पूर्व दिशेला गेला.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखीत वानर विस्मित झाला ते काय येत करावे.
पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर सगळ्या दिशा हुडकल्या, पण औषधी मिळाला गेल्या. वानर आश्चर्यचकित झाले, काय करावं म्हणून मारुती विचार करू लागले.
औषधी म्हणून धरू जाय तवा झाला कैसा काय तो चालोरे बांकी पाहे तेव्हा येते होय तसेची.
औषधी म्हणून धरायला गेलं तर दुसऱ्या झाडाचा पाला हातात येऊ लागला.
आयचा झाला खेद क्षीण नव्हे औषधीचे दर्शन आहे चिंता तुराती उजून काय आपण बोलते.
औषधी मिळाला गेल्या, मारुतराय चिंतातूर झाले, काय करावं म्हणून विचार करू लागले.
आधी जितका पुरुषाचा केला तितका अवघा वाया गेला.
अवघा वाया गेला,
गप्पे राक्षस भेटला तोही मारिला वायाती.
जेवढा पुरुषार्थ केला तेवढा अवघा वाया गेला. एकतर माझ्या हाताने ही कपटी राक्षस सुद्धा मेला.
दुष्कर कर्मे केली ती अवघीचा वाया गेली. औषधीने बुडी दिली शक्ती झाली तेही व्रता.
शक्ती फुकट गेली, औषध सापडना गेली, विनाकारण माझ्या हातानं वाईट कृत्य घडलं, मारुतराय म्हणू लागले.
सुग्रीवा काय मुख दाखवू रामचरण कैसे पाहू अंगदा काय उत्तर देऊ रघुराव शोभे.
सुग्रीवाला काय उत्तर सांगावं, सुग्रीवाला काय बोलावं, रामाला काय मग तोंड दाखवावं, अंगदाला काय सांगावं, असं विचार मारुतराय करू लागले.
मी निजामी मान केला पाहिजे औषधी आणि अवघ्याही श्रीराम न साहित्य काही अहंता सर्वही घातक.
मी लय अभिमान केलता, औषध घेऊन येतो म्हणून अहंकार अहंता म्हणजे एवढी घातक आहे जीवाला, म्हणून अहंकार कधीच आयुष्यात करायचा नाही.
अहंता कर्म सिद्धी नावाचे, अहंता सुख न घडे स्वर्गीचे, अहंता सारण पारे वेदांचे, अहंता साते घातके.
अहंतेनं जेवढं ज्ञान आहे तेवढं नाहीसं होतं. महाराज, अहंता कर्माला घातक आहे, अहंता प्रत्येकाला घातक आहे, ज्ञानाला घातक आहे, म्हणून अहंता करणं चांगलं नाही.
अहंता न सारे स्वामी कार्य, अहंतेने साधन हात होय, अहंता यश न लाये निंदे होय. अहंता
अहंकारानं यश प्राप्त होत नाही. अहंकार केला की निंदे जगात होतोय, स्वामीचं कार्य साध्य होऊ शकत नाही.
अहंता नवे चित्त शुद्धी, अहंता नवे साधन सिद्धी, अहंता नवे सत्व शुद्धी, अहंता सुसिद्धी घातके.
अहंतानं चित्ताची शुद्धती होत नाही. अहंता घातक आहे. ह ह
ऐक सुख नवे देखा तो नवे पारत्रिक, अहंता भोगी जे नरक, अहंता घातक जगारी.
अहंता अहंकार केला की नरक, हे लोकाचं सुख नाही, परलोकाचं सुख नाही, कुठलं सुखा सुखाची प्राप्ती होत नाही.
ते अहंता मी आपल श्रीरामाचा मुखा केली जाणे, तेने नागवलं संपूर्ण औषधी दर्शन मगे.
ते अहंता मी रामासमोर केले, मी औषध आणतो म्हणून अहंकार केला, आता रामाला तोंड सुद्धा दाखवायला जागा नाही.
म्हणते हनुमान पामर तेने औषधी संभारे, किती आणि लेखत वारे पाले खारे मरकटे.
पाले खाणार माकडाची जात आहे, म्हणतो काय हनुमंतानं आणले, मला सगळी नावं ठेवतली, काय करू बाबा म्हणला.
काय विचार करू आता उपलोनी वनस्पती समजता, बारा बांधो या नेता उपासता होय.
काय विचार करू आता, सगळ्या औषधी उपडून भारा बांधून सगळे जर मी घेऊन गेलो त्याचं जर औषध नसले तर माझ्या उपेक्षा करते.
धाव पावगा श्रीरामा माझा अपराध करी क्षमा, पडलो संकटी दुर्गा माय सर्वोत्तमा वेगी.
धाव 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 रामा, मी संकटात पडलोय, मला क्षमा कर. मारुत्र रामाचा धावा करू लागले.
मी तुझे निज बाळक ज्ञान मुळाती उतंग, क्षमा करुणी सके काय कृपा आवश्यक करी मगे.
मी तुझं बालक आहे, लहान आहे, ज्ञान मूढ आहे.